सातपुड्यात आजही काही पाड्यांमध्ये रस्ते नसल्याने इमर्जन्सी वेळी जीव जाईल की राहील याची गॅरंटी नाही. रस्ते नसल्याने ॲम्ब्युलन्स येत नाही. मग शेवटी बांबूच्या साहाय्याने झोळी करून बांबुलन्सवर औषधोपचारासाठी रस्ता मिळेल तिथ पाहतो दवाखान्यासाठी घेऊन जावे लागते. अशीच एक घटना समोर आली आहे. धडगाव तालुक्यातील तेलखेडीच्या कुंड्यापाडा येथील दृश्य आपण पाहत असून रस्ता नसल्याने प्रसूतीसाठी झोळी बांधून घेऊन जावे लागत आहे. वेळेवर दवाखान्यापर्यंत पोहोचता आले नसल्याने रस्त्यातच प्रसूती झाली. अल्का आकाश पावरा असे या मातेचे नाव असून नंदुरबार येथे शासकीय रुग्णालयात नवजात बालकासह उपचार घेत आहे. रस्ता नसल्याने गावातील नागरिकांना 2 किलोमीटरच्या पायी प्रवास करावा लागतो. एकीकडे प्रशासन संस्थात्मक प्रसूती वाढवण्याचे प्रयत्न करत आहे, मात्र आरोग्य सुविधेच्या अभावी रस्त्यात प्रसूती होत असल्याचे चित्र आहे. वेळेवर उपचार मिळाला नसल्याने अनेक वेळा या ठिकाणी लोकांना जीव गमवावा लागल्याची घटना घडल्या आहेत. तर अनेक रस्त्यात प्रसूती झाल्याच्या घटना देखील घडत असतात. मात्र याकडे प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष आहे. 100 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या या पाड्याच्या पावसाळ्यात संपर्क तुटतो. गावात रस्ता तयार करून देण्याची मागणी गावकरी करीत आहेत.